आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि प्रमुख अतिथी असे असणारे आमदार रवी शेठजी, महेश बालदीजी, आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार जे राजकारणापेक्षा समाजकारण जास्त करतात, ज्यांचा वाढदिवस आहे, ज्याच्यासाठी आज आपण सगळे जमलो त्या शिबिराच्या निमित्ताने, असे आपले सगळ्यांचे लाडके दादा, सर्व मान्यवर, नावं घेत वेळ घालवत नाही, स्टेजवरील आणि समोरील सर्व मान्यवर. सर्वप्रथम Panvel medical association, Raigad medical association, general practitioner association आणि सर्व डॉक्टर मंडळी यांच्यातर्फे ह्या वाढदिवसाच्या निमित्ताने भरलेल्या शिबिराच्या निमित्ताने वाढदिवस आहे असे आपले लाडके आमदार प्रशांतदादा ठाकूर यांना आपण एक टाळ्याच्या गजरात त्यांचं अभिनंदन करूया. गेलेच म्हणजे 2006पासून आतापर्यंत म्हणजे 18 वर्षामधल्या 16 वर्ष हे 16वं शिबिर आहे. 2 वर्ष कोविडमुळे झालं नाही. सुरुवातीच्या काळात शिबिराची उपस्थिती 4-5 हजार असायची, आता ती 12-14 हजारपर्यंत झालेली आहे. शिबिराच्या आखणीमध्ये आणि आयोजनामध्ये जसे आवश्यक झाले तसे बदल होत गेलेले आहेत. मी शिबिराविषयी 2 शब्द बोलणार आहे. पूर्वी जनरल प्रॅक्टिशनरकडनं असणारे रोगाचं निदान आणि त्याचं औषध वाटप अशा स्वरूपाचं शिबिर आपण सुरू केलं. जेव्हा आपण ह्या शिबिराची आखणी केली तेव्हा ते स्पेशालिटी वाईज कसं करता येईल, म्हणजे ENT सर्जनचा वेगळा विभाग, गायनाकोलॉजीचा वेगळा विभाग, ऑर्थोपेडिक्सचा वेगळा विभाग, जनरल फिजिशियन किंवा हार्टचा लागणारा वेगळा विभाग, अशा स्वरूपाची आखणी करून ते ते तज्ज्ञ शिबिरात कसे उपलब्ध राहतील आणि त्यांच्या त्यांच्या व्यवस्था कशा होतील, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक रुग्णाला त्याला आवश्यक असलेली सुविधा, त्याला आवश्यक असलेली ती वैद्यकीय शास्त्रातली विशिष्ट शाखा कशी मिळेल, अशा स्वरूपाचं आयोजन ह्या आजच्या शिबिरामध्ये करण्यात आलेलं आहे. म्हणजे जसं काळानुरूप बदल घडत गेला तसं आपल्या शिबिरात देखील बदल घडत गेला आणि चेंज is constant thing, म्हणजे एकच आहे की बदल हा कायमस्वरूपी अस्थायी असं म्हटलं जातं, तसं अशा स्वरूपाचा बदल घडत गेल्यामुळं हे शिबिरे अस्थायी आहे, म्हणजे कायमस्वरूपी आहे असं मी म्हणेन. आणि ह्या सगळ्याची आखणी करण्यासाठी कोण जबाबदार आहे तर केवळ एकमेव व्यक्ती मी म्हणेन ते म्हणजे आजचे उत्सवमूर्ती दादा प्रशांत दादा. आणि मला म्हणतं त्यासाठी परत आपण त्यांचं अभिनंदन करूया, कारण असं कोणी विचार करत नाही, चाललंय ना चालू द्या, कशाला बदल करायचा, कशाला सगळं रिव्हिजन करायचं, कशाला एवढी मेहनत करायची. लोकं साधारणपणे असं विचार करतात, चालू आहे ना शिबिर चालू दे, पण लागणाऱ्या बदलानुसार ते बदलत जाऊन लोकांची निकड किंवा लोकांची गरज ओळखून त्यानुसार परत दरवर्षी त्यात काहीतरी रिव्हिजन करायचं, अशा स्वरूपाचं ही आखणी या शिबिराची आहे. आणि म्हणून मला मी म्हणजे इनफॅक्ट एक मिनिटाचं प्रमोशनचा व्हिडिओ घेतला होता, त्यात हे प्रामुख्याने मी उतरदूत केलं किंवा सांगितलं की तळागाळातल्या लोकांची गरज समजून बनवलं शिबिर असं हे शिबिर आहे आणि म्हणून त्यात अनेका लोकांनी लाभ घ्यावा. केवळ गरजू आहेत किंवा अफोर्ड करू शकत नाहीत अशा लोकांनी न करता इव्हन अफोर्डिंग क्लासच्या लोकांनी सुद्धा शिबिरात यावं अशा स्वरूपाचं हे शिबिर आहे. हे त्याचं आगळं वेगळंपण आहे. आणि मी म्हणतो तसं डॉक्टरांच्या वतीने मी असं म्हणेन की ठीक आहे, आम्ही सेवा द्यायला तयार आहोत, पण सेवा घेणाऱ्या लोकांनी त्यांची कपाटं उघडली किंवा दारं उघडली तर आम्ही सेवा देऊ शकतो. जर समोर कोणी सेवा घ्यायला नसेलच तर डॉक्टर म्हणून आम्ही काय काम करणार? त्यामुळे जेव्हा जेव्हा अशा स्वरूपाची सेवा लोकांसमोर जाते तेव्हा मी नेहमी म्हणतो की सेवा घेणाऱ्यांनी त्यांची सेवा ॲक्सेप्ट करायची दारं उघडली म्हणून आम्ही आज सेवा द्यायला इथं हजर आहोत किंवा आमच्या सेवेला महत्त्व आहे. आणि म्हणूनच मी आमदार साहेब सांगेन की जी सेवा ह्या शिबिराच्या माध्यमातून आपण लोकांसमोर देतात ते लोक उपकृत होत नाही आहेत, तर लोक आपल्याला उपकृत करतायत आणि अशी भावना देऊनच हे शिबिर केलं जातं आहे. त्याबद्दल मी शिबिरात काम करणाऱ्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करेन. या शिबिराला सुविचिंतितो आणि याचा लाभ सगळ्यांनी घ्यावा अशी विनंती करतो. जास्त बोलत नाही, दोन शब्द बोलून इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.